नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक चाळीस, पितरांची उत्पत्ती, श्राद्धाचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, श्राद्ध देवाच्या उत्तम सूर्यवंशाबद्दल ऐकून मुनिश्रेष्ठ शौनकांनी सुतांना विचारले, हे महामते, आदित्य विवस्वानाला श्राद्धदेव ही संज्ञा कशी प्राप्त झाली? श्राद्धाचे महात्म्य व फल काय आहे? पितर हे कल्याणकारक असतात, त्यांची उत्पत्ती कशी झाली? सूत म्हणाले, हे मुने, पूर्वी सनत कुमारांनी मार्कंडेयांना या संदर्भात विस्तृत निरूपण केले होते. मार्कंडेयांकडूनच तेच ज्ञान भीष्मांना प्राप्त झाले. भीष्म शरपंजरी पडले असताना युधिष्ठिराने त्यांना विचारले, पितामह, काय केल्याने मनुष्यांना सुख, समृद्धी आणि अभिवृद्धी प्राप्त होते? भीष्म म्हणाले, वत्सा, श्राद्धाने पितर संतुष्ट होतात आणि त्यांच्या कृपाप्रसादाने श्राद्धकर्त्याला सुख, समृद्धी आणि प्रसन्नता लाभते. जो मनुष्य आपले वडील, आजोबा आणि पणजोबा यांचे तीन पिंडांनी श्राद्ध करतो त्याचा सर्वांगीण उत्कर्ष होतो. त्याला यश, श्री, कीर्ती, सुख, शांती, सौभाग्य व सन्मान या सर्व गोष्टी प्राप्त होतात. पितरांच्या कृपेने धर्माची इच्छा असणाऱ्यांना धर्म आणि संततीची इच्छा असणाऱ्यांना संतती प्राप्त होते. म्हणून प्रत्येकाने श्राद्ध कर्म करणे आवश्यक आहे. तेव्हा युधिष्ठिराने विचारले, पितामह, प्रत्येक मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असते. त्यानुसार कोणाचे पितर स्वर्गात तर कोणाचे पितर नरकात जातात. मग त्यांच्यासाठी केलेले श्राद्ध कर्म, पिंडदान त्यांना कसे प्राप्त होते? नरकातील पितर त्याचे फळ दे घेऊ शकतात का? स्वर्गातील देवही पितरांची पूजा करतात असे मी ऐकले आहे, हे खरे आहे काय? भीष्म म्हणाले, हे शत्रुनाशना, या संदर्भात मी जे काही ऐकले आहे आणि दुसऱ्या लोकांमध्ये गेलेल्या माझ्या पित्याने मला जे काही सांगितले आहे तेच मी तुला सांगणार आहे. एकदा श्राद्ध समयी मी पित्यासाठी पिंडदान करत होतो, तेव्हा ते समोर प्रकट झाले. तो पिंड त्यांच्या हातावर ठेवण्यास सांगू लागले. पितृकल्पात असा विधी मी कोठेही पाहिला नव्हता, म्हणून मी तो पिंड त्यांच्या हाती न देता कुशावर ठेवला. त्यामुळे ते संतुष्ट झाले व म्हणाले, पुत्रा, तू वेदधर्माचे अनुसरण करणारा आहेस.
तुझ्यासारख्या विद्वान आणि धर्मज्ञ पुरुषाकडून मला हीच अपेक्षा होती. तू विधीनुसार पिंडदान केलेस, त्यामुळे माझा भाग मला मिळाला, माझा उद्धार झाला. यथा राजा तथा प्रजा या उक्तीनुसार राजा जसे आचरण करतो तशीच प्रजाही वागत असते. तू श्राद्धकर्म केलेस म्हणून लोकही श्राद्धकर्म करतील आणि सर्वांचे कल्याण होईल. असो, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. मी तुला त्रैलोक्यात दुर्लभ असा वर देतो. या वरदानाने मृत्यू तुझ्या आज्ञेत राहील. जोपर्यंत तुला जगण्याची इच्छा आहे तोपर्यंत तुला मरण येणार नाही. आता तुला अपेक्षित असा वर मागून घे, मी अवश्य देईन. ते ऐकून मी कृतकृत्य झालो. मी माझ्या पिताश्रींना, शंतनू महाराजांना नमस्कार केला व म्हणालो, तात, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मी तुम्हाला काही विचारू इच्छितो. तेव्हा मी काही विचारण्यापूर्वीच ते म्हणाले, वत्सा, तुला माझ्याकडून पितृकल्पाविषयी जाणून घ्यायचे आहे ना? मग ऐक. पूर्वी माझ्याही मनात या सर्व गोष्टींबद्दल विलक्षण जिज्ञासा होती, म्हणून मी मार्कंडेय ऋषींना विचारले असता ते म्हणाले, राजा, मी मार्कंडेय पर्वतावर तपश्चर्या करत होतो. एके दिवशी मला आकाशामध्ये मोठे विमान दिसले. त्यात एक अंगुष्ठ मात्रा पुरुष बसला होता. तो महातेजस्वी आणि अतिशय मनोहर होता. मी त्याला शिरसाष्टांग नमस्कार केला व म्हणालो, हे प्रभो, तुम्ही कोण आहात? तो म्हणाला, हे मुने, असे कोणतेही तप नाही ज्या योगे तुम्ही मला जाणू शकाल. मी ब्रह्माजींचा पुत्र आहे. आम्ही सात बंधू आहोत. त्या सप्तर्षींमध्ये मीच ज्येष्ठ पुत्र आहे. आम्ही आत्म्यांमध्ये आत्म्याला स्थिर करून यतिधर्माचे पालन करणारे आहोत. मी उत्पन्न झालो तेव्हा कुमार नावाने प्रसिद्ध होतो. मी सनत कुमार आहे. तुम्ही माझ्या दर्शनासाठी तपश्चर्या केलीत म्हणून प्रकट झालो आहे. तुमचे कल्याण असो. तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहे? मी तुमचे कोणते कार्य करू? ते सनत कुमार आहेत हे कळल्यावर माझा आनंद गगनात मावेना. त्यांच्या दिव्य दर्शनाने मी धन्य झालो. मी त्यांना वारंवार नमस्कार केला व म्हणालो, तात, तुम्ही मला पितरांच्या आदिसर्गाविषयी काही सांगा. ते म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हाला संपूर्ण सुखदायक अशा पितृसर्गाची माहिती सांगतो, ऐका. ब्रह्माजींनी पहिल्यांदा देवांना उत्पन्न केले व म्हणाले, तुम्ही सर्वांनी माझे पूजन करा. पण फलाच्या अपेक्षेने त्यांनी ब्रह्माजींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले व आत्मपूजन म्हणजे स्वतःचे पूजन करू लागले. त्यामुळे संतप्त झालेल्या ब्रह्माजींनी त्यांना तुम्ही सर्व चेतनाहीन व्हाल असा शाप दिला.
तेव्हा भयभीत झालेले देव त्यांना शरण गेले व म्हणाले, हे विभो, आम्ही चुकलो, आमच्यावर दया करा, आम्हाला उश्राप द्या. ब्रह्माजी म्हणाले, तुम्ही तुमच्या पुत्रांना विचारा, तेच तुम्हाला मार्गदर्शन करतील. तेव्हा देवांनी आपल्या पुत्रांना विचारले असता ते म्हणाले, पुत्रांनो, तुम्ही ब्रह्माजींच्या आज्ञेचे उल्लंघन केले आहे. या अपराधाबद्दल प्रायश्चित्त घ्या, म्हणजे तुमचे कल्याण होईल. ते ऐकून देवांना नवल वाटले. ते ब्रह्माजींकडे गेले व म्हणाले, पितामह, आमच्या पुत्रांनी आम्हाला पुत्र म्हणून संबोधले, यामागे काय कारण आहे? ब्रह्माजी म्हणाले, देवांनो, तुम्ही ब्रह्मवादी नाही तर तुमचे पुत्र श्रेष्ठ ज्ञानी आहेत. त्यांच्या ज्ञानाच्या तुलनेत तुमचे ज्ञान अत्यंत अल्प आहे, म्हणून त्यांनी तुम्हाला पुत्र म्हणून संबोधले आहे. तुम्ही त्यांचे म्हणणे ऐका. तुम्ही सर्वांनी आपापसातच सर्व कामना पूर्ण करणाऱ्या देवांचे आणि पितरांचे पूजन करा. ते ऐकून देवांच्या मनातील संशय दूर झाला. ते आपल्या पुत्रांना म्हणाले, तुम्ही आम्हाला पुत्र म्हणून संबोधलेत म्हणून तुम्हीच आमचे पितर आहात असे आम्ही मान्य करतो. तेव्हापासून देवांचे पुत्र हेच पितर म्हणून विख्यात झाले. ब्रह्माजींनी देवांना आणखी काही गोष्टी समजावून सांगितल्या. ते म्हणाले, कोणीही पितृश्राद्धाचा त्याग करू नये. श्राद्धाने तृप्त झालेले पितर लोकांना तृप्त करतील. समुद्र, वन, पर्वत, मैदाने आदी ठिकाणी निवास करणाऱ्या लोकांनी आपले पोषण संवर्धन व्हावे, वृद्धी समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून अवश्य श्राद्ध करावे. श्राद्धाने प्रसन्न झालेले पितर त्यांना सुख देतील. नाम आणि गोत्राचा उच्चार करून तीन पिंडाचे दान केल्याने सर्व व्यापक पितर व पितामह आदी परमसंतुष्ट होतील. ते श्राद्धकर्त्याच्या सर्व कामना पूर्ण करतील. ब्रह्माजींचे म्हणणे सर्व देवांनी मान्य केले. ते पितरांचे पूजन करू लागले. अशा प्रकारे सर्व देव परस्पर पुत्र व पितर झाले. अध्याय चाळीसावा समाप्त.